नमस्कार मैत्रिणींनो, मी Sanjivani shelke. आज मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार. तर तिसऱ्या गुरुवारची पूजा मी कशी मांडलेली आहे याचा पूर्ण मी व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. आणि दुसऱ्या गुरुवारी तर दाखवलेलाच आहे, फक्त या व्हिडिओमध्ये देवीची साडीचा कलर मी निळा लावणार आहे, त्याच्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा. इथे मी स्वस्तिक काढलेला आहे. स्वस्तिक काढून त्याला हळदी कुंकू वाहून त्याच्यावर एक चौरंग ठेवायचा आहे. तुमच्याकडे जर पाट असेल तर तुम्ही पाटसुद्धा ठेवू शकता. त्यानंतर त्याच्यावर एक लाल कपडा अंथरून घ्यायचा आहे. आणि आपण कुठलीही पूजा मांडण्या अगोदर गणपतीची पूजा करतो, पहिली गणपतीची पूजा स्थापन करतो. त्यामुळे मी इथे गणपती म्हणून पान, सुपारी आणि अक्षदा वाहून, फुलं वगैरे वाहून त्याच्यावर त्याची पूजा गणपती म्हणून पूजा केलेली आहे. त्यानंतर कळश घेतलेला आहे. कळशामध्ये पाणी पूर्ण भरलेलं आहे. त्यानंतर आपण कुंकू आणि हळदीच्या 5 लाईन अशा अंकून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे ज्याप्रमाणे करतात त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. आमच्याकडे ह्या पद्धतीने आम्ही रेषा अंकून घेतो. त्यानंतर मी हळदीच्या सुद्धा लाईन काढून घेत आहे. त्यानंतर कळशामध्ये हळद कुंकू वाहून एक दुर्वा, सुपारी आणि पैसे ठेवून पाण्यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर मी देवीला साडी लावणार आहे. हे बघा, ही ह्या निळ्या कलरची साडी घेतलेली आहे मी, ती नेसवणार आहे. त्यानंतर मी थोडेसे दागिने घालणार आहे. तुमच्याकडे जशा अवेलेबल असतील साड्या तशा तुम्ही लावू शकता कळसाला. दागिन्यांमध्ये ठुशी, ब्लॅक मोत्यांमधला मंगळसूत्र, अजून जसे तुमच्याकडे दागिने असेल तशा त्याप्रमाणे देवीला सजू शकता.
वरी कोरडा भाळ, गळा जोखडाची माळ, माझ्या रक्तात सांभाळ, चालताना ग पाय पोळ पाय पोळ.
त्यानंतर चौरंगावर एका प्लेटमध्ये मी तांदूळ घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक पैसे ठेवून त्याच्यावर मी जे आपण देवीचा कलश सजवलेला आहे तो ठेवणार आहे. तुम्ही खालीसुद्धा तांदूळ ओतून त्याच्यावर सुद्धा ठेवू शकता. हे बघा, पूर्णपणे आपली देवी सजून तयार झालेली आहे. त्यानंतर जो मंत्राचा देवीचा हे तो फोटो मार्केटमध्ये सहज अवेलेबल होतात ते ठेवणार आहे. आज जर तुमच्याकडे देवीची मूर्ती या फोटो असेल ते सुद्धा पूजेला मांडायचे आहेत. त्यानंतर फुलं वगैरे वाहून चांगल्या देवीला नमन करून घ्यायचं आहे.
त्यानंतर खाली मी अजून एक पाट ठेवणार आहे, कारण का एका पाटावर पूर्ण काही ठेवता येत नाही. त्यानंतर त्याच्यावर सुद्धा एक लाल कपडा अंथरून देवीला नैवेद्य म्हणून मी गूळ आणि खोबऱ्याचा प्रसाद ठेवणार आहे. त्यानंतर थोडासा दूध आणि साखर मिक्स करून घेतलेला आहे, तो सुद्धा प्रसाद ठेवणार आहे. आणि एका कलशामध्ये छोटासा पाणी ठेवणार आहे आणि एका साईडला 5 फळं, त्याच्यामध्ये तुम्ही कुठलेही फळं घेऊ शकता, ज्या भेटतील ते तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारे मी देवीची पूजाची पूर्ण मांडणी करत आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
वरी कोरडा भाळ, गळा जोखडाची माळ, माझ्या रक्तात सांभाळ, चालताना ग पाय पोळ पाय पोळ, आई मी लढ.
त्यानंतर संध्याकाळी देवीच्या समोर बसून छान प्रकारे पोथी वाचून घ्यायची आहे. पोथी वाचल्याशिवाय आपली पूजा पूर्ण होत नाही. त्यानंतर आरती, नैवेद्य दाखवून आपला उपवास सोडायचा आहे.
घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, भारी पडलो आता संकट निवारी.
वरी कोरडा भाळ, गळा जोखडाची माळ, माझ्या रक्तात सांभाळ, चालताना ग पाय पोळ पाय पोळ, आई मी लढणार बाळ, आई मी लढणार बाळ.